पुसद येथील ज्येष्ठ काँग्रेस नेते के.आय. मिर्झा यांचे वृद्धापकाळाने निधन. यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ उपाध्यक्ष तथा पुसद येथील ज्येष्ठ काँग्रेस नेते के.आय. मिर्झा यांचे आज वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. ते माजी आमदार वजाहत मिर्झा यांचे काका होते. त्यांच्या निधनाने पुसदसह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. के.आय. मिर्झा हे पुसद समाचार या वृत्तपत्राचे संपादक होते. पत्रकारिता, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात त्यांनी भरीव योगदान दिले. ते मागासवर्गीय शिक्षण संस्था पुसदचे संचालक तसेच पुसद अर्बन बँकेचे संचालक म्हणूनही त्यांनी उल्लेखनीय कार्य केले. राजकीय क्षेत्रात त्यांनी पुसद शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तसेच यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून जबाबदाऱ्या सांभाळल्या. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी निष्ठेने काम केले. अभ्यासू, अनुभवी आणि मार्गदर्शक नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनाने सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील एक जाणकार व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले असून निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी असल्याची भावना व्यक्त होत आहे. के.आय. मिर्झा यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा उद्या दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता पुसद येथील वजाहत मिर्झा यांच्या निवासस्थानावरून निघणार आहे. त्यांच्या निधनाबद्दल विविध राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी तीव्र दुःख व्यक्त केले असून शोकाकुल कुटुंबियांना ईश्वर दुःख सहन करण्याचे बळ देवो अशी प्रार्थना केली जात आहे.